तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
समृद्ध पंचायतराज अभियानाचा सुनगाव ग्रामसभेत भव्य शुभारंभ. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील श्री आवजीसिद्ध महाराज मंदिर सभागृहामध्ये सतरा सप्टेंबर उपरोक्त पंचायतराज अभियानाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी सर्वप्रथम आवजीसिद्ध महाराजांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. याप्रसंगी बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी प्रास्ताविक करत अभियानाची सखोल माहिती उपस्थितांना करून दिली. तसेच स्वयंपूर्ण खेड्याची भूमिका देशाच्या प्रगतीत महत्वाची असल्याचे मत व्यक्त केले. यानंतर माजी मंत्री आमदार संजय कुटे यांनी बोलताना खेड्यातील नागरिकांनी मतभेद विसरून एकत्र येत गावातील तंटे विसरून एकोप्याने गावची प्रगती करून घ्यावी असे आवाहन ग्रामस्थांना केले. याप्रसंगी विभागीय अधिकारी शैलेश काळे, गटविकास अधिकारी संदीप मोरे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उज्ज्वलाताई पाटील, सौ पंचफुलाताई वंडाळे, माजी पंचायत समिती सभापती, गटशिक्षणाधिकारी श्रीकांत जोशी, सरपंच रामेश्वर अंबडकार, माजी जिल्हा परिषद सदस्य रुपालीताई काळपांडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश अंबडकार, माजी उपसभापती महादेवराव धुरडे, माजी पंचायत समिती सदस्य अशोक काळपांडे आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
दोन्ही योजनांची भर पडून गरिबांच्या सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन त्यांच्या जीवनामध्ये व्हावं, या पद्धतीने त्यांचं काम पुढेही चालू राहावं, त्यासाठी त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातामध्ये जो सुरक्षित देश आहे, जो देश आज ताठ मानेनं जगामध्ये उभा आहे, या जगामध्ये कोणाशीही टक्कर घेण्याची या देशाची हिंमत ज्यांनी निर्माण केली, माणसांमध्ये जी एक त्या प्रकारची ताकद निर्माण केली, अशा देशाला घडवण्याचं.